प्रभाग क्रमांक वीस हा प्रभाग विकास कामामध्ये सर्व सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात सगळ्यात पुढे असल्याचं सध्याचं चित्र आहे. आणि या प्रभागात माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मोठमोठी विकास कामे करून आपला प्रभाग हा विकासमय केला आहे. त्यामुळे या प्रभागातील नागरिकांना सर्व सोयीसुविधा मिळत आहेत. त्यांनी प्रभागाचा एवढा कायापालट केला आहे की दुसऱ्या प्रभागातील नागरिक देखील या प्रभागाचे नाव काढतात. त्यांनी निवडून आल्यानंतर पहिल्यांदा नागरिकांच्या आरोग्यासाठी आरोग्य केंद्र दहा हे हॉस्पिटल तयार केलं आहे. या हॉस्पिटलचा कोरोना काळात मोठा फायदा झाला, पण प्रभागातील कृष्णा घाट गावठण भागातील नागरिकांना हे आरोग्य केंद्र दहा खूप दूर होत असल्याने नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांना सांगितल्याने त्यांनी लगेच सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमधून आरोग्यवर्धिनी मंजूर क होण्यासाठी योगेंद्र थोरात यांनी धडपड करण्यास सुरुवात केली. आरोग्यवर्धिनी मंजूर झाली, पण बांधण्यासाठी जागा नसल्याने महापालिकेच्या जीवन प्राधिकरणाच्या जागेत ही आरोग्यवर्धिनी उभारण्यात आली. या आरोग्यवर्धिनीचं काम पूर्ण होऊन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं. हे आरोग्यवर्धिनी झाल्याने कृष्णाकाठ गावठण भागातील नागरिकांची चांगली सोय होणार आहे. तर आरोग्यवर्धिनीचं उद्घाटन होण्याआधीच कृष्णाकाठावरील एका आजीने या आरोग्यवर्धिनीचा लाभ घेतला. त्यामुळे येथील नागरिकांनी आरोग्यवर्धिनी बांधून दिल्याने नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे भरभरून कौतुक केले. तर योगेंद्र थोरात यांनी माझ्या हातून एक चांगलं काम झाल्याने आनंद व्यक्त केलेला आहे.
दोन हजार एकोणीस साली प्रभागात श्रावणी पार्कच्या ठिकाणी यू पी एस सी number दहा काढले. खूप चांगला त्याचा वापर प्रभागातल्या लोकांना मिळायला लागला. मात्र कृष्णा घाट हे थोडं बाजूला असल्यामुळं लोकांची मागणी होती की इथे एक दवाखाना व्हावा. शाळा ऑलरेडी इथं आहे, मात्र दवाखाना होत असताना सरकारी जागा लागते आणि घाटावर कुठं पण ओपन स्पेस किंवा सरकारी जागा नव्हती. जीवन प्राधिकरणचं एक पडकी खोली होती, त्याची मागणी आम्ही केली आणि तत्कालीन आयुक्त कापडणे साहेब असतील त्यांच्याकडनं हा दवाखाना आरोग्यवर्धिनी मंजूर केला. आणि आज पंधरा ऑगस्ट रोजी माननीय खाडेसाहेबांच्या हस्ते ऑनलाईन अकरा अशा दवाखान्यांचं उद्घाटन होतं आहे. <clears throat> मला आनंद आहे की घाटावर आरोग्याची सेवे सेवा नव्हती, ही चालू झालेली आहे. तत्कालीन आयुक्त, आत्ताचे आयुक्त माननीय खाडेसाहेब या सगळ्यांचा मी आभार मानतो.